जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रिंगणात उतरलाय, कुठे कुठे तुम्ही लढता आणि कुठे कुठे उमेदवार दिलेत?
नक्कीच अनेक ठिकाणी ह्या सावंतवाडी तालुक्यातल्या 9 जिल्हा परिषदपैकी बऱ्याच ठिकाणी जवळजवळ 4, 5, 6 ठिकाणी आम्ही दिलेले आहेत, काही ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि तसंच पंचायत समितीला जवळपास आम्ही 12 ते 13 ठिकाणी पंचायत आमचे उमेदवार आहेत आणि इतर ठिकाणी आम्ही काही आमचे चांगले सामाजिक कार्यकर्ते म्हणजे जे खऱ्या अर्थानं जनतेसाठी काम करतात अशा व्यक्तींना, अशा उमेदवारांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे एकंदरीत ह्याच्यात आजच आम्ही उतरलो नाही, तर ह्याच्यापूर्वीच आम्ही ह्या रिंगणात उतरलेलो आहे आणि शेवटी आमच्या पक्षाचं काम, आमच्या पक्षाचे काम करणारे कार्यकर्ते हे शेवटी ह्या रिंगणामध्ये आपल्या सर्वसामान्य जनतेच्या सेवा करण्यासाठी म्हणून उतरलेले आहेत.
नगर परिषदेमध्ये जी विभंगलेली महाविकास आघाडी होती ती आता एकत्र दिसणार का?
नाही, नक्कीच आमची नेहमी हाक राहिलेली आहे की ह्या ठिकाणी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, इतर सर्व अनेक सामाजिक पक्ष आहेत, त्या सर्वांना की खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी जे देशात आज काही लोकशाहीला मोडीत काढण्याचा प्रकार आहे, ज्या पद्धतीने देशात असेल, राज्यात असेल आणि ह्या जिल्ह्यात होऊ घातलेला आहे, ते कुठेतरी मोडण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि मला वाटतं नक्कीच येणाऱ्या काळात सर्वजण आम्ही एकत्र दिसू आणि ह्या धनशक्तीच्या विरुद्ध खऱ्या अर्थानं आणि एक प्रकारे लोकशाही मोडीत काढणाऱ्या ह्या आजचे जे सत्ताधारी आहेत यांच्या विरुद्ध खऱ्या अर्थानं आम्ही एकत्र लढू आणि जिंकू.
तुम्ही स्वतः तळवडे मतदारसंघातनं अर्ज भरलाय, तिथे भाजप असेल किंवा शिवसेना असेल यांच्याकडनं स्थानिकांना डावललं म्हणून कुठेतरी रोष आहे, त्याबद्दल एक काय सांगाल?
हा जनतेमध्ये अनेकांनी मला फोन केले की हा रोष जनतेमध्ये आहे की स्थानिक शेवटी हे बघा, ही निवडणूक स्थानिक कार्यकर्त्याची आणि शेवटी प्रत्येक गावातील प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की आपल्याला ही संधी मिळावी कुठेतरी निवडून येण्यासाठी आणि जनतेची सेवा करण्यासाठी. परंतु दुर्दैव आहे की एखाद्या पक्षात समजा दुसऱ्या विभागातून आणलेला असेल आणि त्या ठिकाणी त्याला कार्य करण्याची दिलेली असेल, परंतु त्यावेळी स्थानिक पदाधिकारी असतील, स्थानिक कार्यकर्ते असतील, त्याच्यावर अन्याय होतो. मला खात्री आहे ह्या ठिकाणी ह्या विचार मी जास्त बोलणार नाही, परंतु एक गोष्ट आहे, माझं काम आणि माझं कार्य आणि माझ्या पक्षासोबत माझ्या निष्ठेला या ठिकाणी जनता फळ देईल एवढं मला खात्री आहे.
नाराजीचा फायदा होईल का?
हे बघा, मी सांगितलं ना, मी माझं कार्य, मला विश्वास आहे माझ्या तळवड्यातील जनतेवरती, मतदारांवरती की मी अनेक वर्ष जी सामाजिक कार्य जोपासलं आहे, केलेलं आहे, त्यामुळे अनेक वेळा मला त्यांचे आशीर्वाद मिळालेले आहे, त्यांची साथ मिळालेली आहे, ती साथ यावेळीसुद्धा मला मिळेल. आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने एवढे दिवस मी या माझ्या पक्षासोबत तळमळी राहून ज्या पद्धतीने काम करतोय त्या तळमळीला कुठेतरी जनता नक्कीच मला साथ देईल ही अपेक्षा आहे.
मनी आणि मसल प्रचंड प्रमाणात वापरली जाणार आहे, तुमचा लढा या दोन शक्तींशी कसा असणार?
नाही, मनी आणि मसल हे सगळ्या ठिकाणी वापरलं जातं. आज प्रत्येक निवडणूक ही मी मगाशी म्हटलं ना, देशात असू दे, राज्यात असू दे, सत्ताधाऱ्यांनी अक्षरशः लोकशाही मोडीत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे त्याला नक्कीच जनता ओळखून आहे आणि जनता त्याला बळी पडणार नाही.